जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
पिसात्रीच्या केदारलिंग दूध संस्थेची भरारी, संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत. पन्हाळा तालुक्यातील पिसात्री येथील केदारलिंग सहकारी दूध व्यावसायिक संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात व खेळीमेळीत पार पडली. संस्थेचे चेअरमन संभाजी नानू पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा पार पडली. सचिव संजय राजाराम पाटील यांनी विषयपत्रिकेचे वाचन करून संस्थेचा पारदर्शक हिशोब सभासदांसमोर मांडला. त्यांच्या कौशल्यपूर्ण, काटेकोर व प्रामाणिक कामगिरीमुळे संस्थेची गेल्या काही वर्षांपासून सातत्याने प्रगती होत असल्याचे उपस्थित सभासदांनी गौरविले. संस्थेचा कारभार पारदर्शक आणि जबाबदारीने करण्याच्या त्यांच्या भूमिकेचा विशेष उल्लेख यावेळी करण्यात आला. सभेला सभेत संस्थेला सर्वाधिक दूध पुरवठा करणारे सभासद मारुती आनंदा धनवडे, वंदना संजय पाटील आणि शिवाजी आनंदा पाटील यांचा रोख बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. या उपक्रमामुळे उत्पादक सभासदांचा उत्साह वाढला असून उत्पादन क्षमतेला चालना मिळणार असल्याचे निरीक्षण यावेळी व्यक्त करण्यात आले. या सभेला व्हाईस चेअरमन संभाजी आरडे, संचालक राजारामराव पाटील, पांडुरंग आनंदा पाटील, तुकाराम आरडे, वंदना संजय पाटील, भिकाजी पाटील, केरबा आरडे, शिवाजी पाटील, विष्णुराव पाटील, बंडा पाटील, आनंदा ज्योतिराम पाटील, प्रदीप पाटील, भाऊसो पाटील, सागर आरडे, आनंद आमकर, हिराबाई प्रकाश आरडे, राणी दीपक पाटील, शोभाराव आमकर आदी मान्यवर व सभासद उपस्थित होते. सभेत विविध विषयांवर चर्चा झाली. संस्थेच्या कामकाजावर सर्व सभासदांनी समाधान व्यक्त केले. सचिव संजय राजाराम पाटील यांच्या नेतृत्वाखाली संस्था अधिक सक्षम, पारदर्शक व प्रगतशील होईल असा ठाम विश्वास व्यक्त करण्यात आला. संस्थेच्या भावी वाटचालीबद्दल आशावाद व्यक्त करण्यात आला. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.